संपूर्ण या सृष्टीचा अन्नदाता ही शेतकऱ्याला म्हटलं जातं, शेतकरी राजा. आणि शेतकरी राजा आपल्या बैलांच्याकडून शेती करून घेतो. स्वतः मीही शेतकरी. आज काळ जरी बदली झाला, ट्रॅक्टरनी शेती लोक करायला लागली, तरीसुद्धा बैलावर प्रेम करणारे हजारो शेतकरी बांधव आहेत. आणि मित्रांनो, आजही आपण पाहतो वर्षातून एकदा बैलांचा सण असतो आणि तो म्हणजे बैलपोळा. आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अनेक ठिकाणी बघा बैलपोळा वेगवेगळ्या नावानं साजरा होतो, परंतु अमावस्येला साजरा होतो. काही ठिकाणी श्रावण अमावस्याला बैलपोळा असतो, तर काही ठिकाणी भाद्रपद अमावस्याला बैलपोळा असतो. तर मित्रांनो, बैलपोळा हा सण भगवान शिवशंकरांनी साजरा करायला सांगितलाय. म्हणजेच बैल म्हणजेच प्रत्यक्षात नंदी आहे आणि तो भगवान शिवशंकराचंही वाहन आहे हो. सुंदर अशी कथा आहे, ही शिवकथा आहे. आणि या शिवकथेमध्ये अंधकासूर नावाचा राक्षस आणि शिवपुराणातील या कथेमध्ये भक्ती, शक्ती, शौर्य, करुणा याचा एक सुंदर मिलाप आपला आढळतो. तर मित्रांनो, ही कथा जर ऐकली तर आपली भक्ती करण्याची शक्ती वाढते. जो कोणी मनापासून ही शिवकथा ऐकतो त्याच्या जीवनातील अज्ञान नष्ट होतं, ज्ञानाचा प्रकाश पडतो आणि महादेवांची कृपा त्याच्या जीवनामध्ये नक्की राहते. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. ओम नमः शिवाय कमेंट जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivational history channel. तर मित्रांनो, ही कथा आहे सत्ययुगाची. कैलास पर्वतावरती संध्याकाळची वेळ होती. पांढऱ्या शुभ्र बर्फानं वेढलेल्या त्या पवित्र स्थानी शांतता नांदत होती. देवादिदेव महादेव शांतपणे ध्यानस्थ होते. माता पार्वती शांत बसून होत्या आणि त्यांच्या चरणाच्या शेजारी नंदीबैल शांतपणे बसून होता. नंदीचे डोळे भक्तिभावाने भरलेले होते. आपल्या भोलेनाथाचं दर्शन घेणे हा त्यांचा अंतिम उद्देश. नंदी हा शिवाचा अत्यंत प्रिय गण होता. नंदी हे शिवाचे वाहन, त्याशिवाय भक्ती, शौर्य आणि सेवाभाव याचं एक प्रतीक होतं. लहानपणापासून नंदीनं महादेवांची सेवा केली होती आणि त्यांच्या जन्माची सुंदर अद्भुत कथा आहे नंदीच्या. तर मित्रांनो, प्राचीन काळी ऋषी शिलाद महादेवांची भक्ती करत होते. तपचारा केली त्यांनी, पुत्राची इच्छा केली त्यांनी की माझा पुत्र होणारा अमर असावा आणि महादेवांचा भक्ती करणारा असावा. महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी शिलाद ऋषींना वर दिला की तुझी इच्छा पूर्ण होईल, तुला माझ्यासारखा मृत्युंजय दिव्य असा पुत्र होईल. आणि काही दिवसात शिलाद ऋषी शेतामध्ये नांगरत असताना त्यांना मातीत एक सुंदर बालक मिळालं. शिलाद ऋषींनी त्याला प्रेमानं उचललं आणि त्याचं नाव नंदी ठेवलं. नंदी लहानपणी खूप सुंदर, तेजस्वी आणि बलवान होता.
आणि तो महादेवांचं नामस्मरण करू लागला. नामस्मरण करता करता मोठा झाला नंदी. त्याच्या डोळ्यामध्ये सदैव महादेवांची भक्ती दिसत होती. आणि एके दिवशी शिलाद ऋषींच्या आश्रमामध्ये मित्र आणि वरुण हे दोन देवदूत त्या ठिकाणी आले भेटायला ऋषींना. त्यांनी बालक नंदीकडे पाहिलं आणि ते दुःखी झाले. शिलाद ऋषींनी विचारलं, काय झालं? माझ्या नंदीत काय त्रुटी आहेत का? देवदूतांनी निराशानं सांगितलं, हा बालक अल्पआयुष्य आहे. हे ऐकता शिलाद ऋषी व्याकुळ झाले आणि नंदीनेही ते ऐकलं आणि त्याच्या हृदयामध्ये आपला पिता आणि गुरूंची चिंता वाटू लागली. रात्री नंदी शांतपणे झोपला नाही. पहाटे तो निश्चयानं उठला आणि त्यानं निश्चय केला की महादेवांची कठोर तपश्चर्या करायची, मृत्यूवरती विजय मिळवायचा. आपल्या पित्याची परवानगी घेऊन नंदी वनामध्ये तप करण्यासाठी निघून गेला. घनदाट अरण्यात नंदी तप करू लागला. दिवसामागून दिवस जात होते, वर्ष गेली. नंदी महादेवांचं नामस्मरण करत होता. सूर्यानं त्याचं तपबल वाढवलं. तो डगमगला नाही. पाऊस मुसळधार पडत होता, तो घाबरला नाही. त्याच्या तपस्येमध्ये अशी एकाग्रता होती की जंगलातील प्राणी त्याच्याजवळ ऊर्जा घेण्यासाठी येत होते. अखेर नंदीसमोर शिव प्रकट झाले. नंदी नतमस्तक झाला आणि महादेवांना म्हणाला, देवा, माझी इच्छा पुरी करा. महादेव भक्तीनं प्रसन्न झाले होते आणि त्याला नंदीला म्हणाले, तुला हवे ते वरदान तू माग. नंदी विनम्रपणे मस्तक झुकून म्हणाला, मला आपल्या चरणाजवळ सदैव राहू द्या, मला असं वरदान द्या, माझ्या प्राणाला भय नसेल, आपल्या भक्तीत मग्न असेल. आणि महादेवांनी हे ऐकून तथास्तु म्हटलं. आजपासून तुला मृत्यूचं भय राहणार नाही, तू अमर राहशील आणि तू शिवकार्यासाठी शौर्य पराक्रम करशील. तू प्रमुख गण माझा होशील. तू जेथे असशील तेथे माझा माझा वास राहील. शिवांच्या कृपेने नंदीला अपार बळ प्राप्त झालं. सगळ्या देवांना साक्ष ठेवून नंदीला आपल्या गणांचा अधिपती त्या ठिकाणी केलं. या शुभप्रसंगी माता पार्वतीनं नंदीच्या कपाळावरती कुंकू लावून आशीर्वाद दिला. नंदी आनंदित झाला. कैलास पर्वतावरती नंदीचं स्थान आता महत्वाचं झालं. तो महादेवांचा द्वारपाल, वाहन, प्रिय शिष्य झाला आणि तो दिवस रात्र माता पार्वती आणि शिव सेवा करत होता. महादेव ध्यानस्थ असताना नंदी पहारा देत असत कैलासावरती. कैलासावर प्रत्येक जीवाला नंदीमुळे सुरक्षित वाटू लागलं. आणि एकदा रात्री कैलासाच्या परिसरात चंद्र हसत होता. नंदी पहारा देत होता आणि त्याच अंधारामध्ये एक भयानक राक्षस येताना दिसला. नंदी सावध झाला.
तो राक्षस जवळ आला आणि त्याच्या डोळ्यामध्ये अहंकार दिसत होता. नंदीनं त्याला थांबवलं, विचारलं, कोण आहेस तू? आणि हसला जोरात हा राक्षस. त्याने उत्तर दिलं की मी महान असुर सम्राट अंधकासूर याचा दूत आहे, मला महादेवांना भेटावायचं आहे. नंदीनं त्याला थांबवलं. नंदी महादेवांच्या जवळ गेला, अनुमती घेतली महादेवांची आणि नंतर नंदी या राक्षस दूताला घेऊन आला. माता पार्वती आणि भगवान शिवशंकर हे सगळं पाहत होते. सभेमध्ये सगळे देव होते, गण होते त्या ठिकाणी आणि हा राक्षस त्या ठिकाणी आला आणि हा राक्षस भगवान शिवशंकरला सांगू लागला की माझे स्वामी अंधकासूर आणि अंधकासुरांनी सांगितले की पार्वती मातेला स्वाधीन करून टाका, द्या, नाहीतर आमच्याबरोबर युद्ध करावं लागल. अंधकासूर आल्यानंतर जबरदस्तीने घेऊन जाईल पार्वतीला. हा राक्षस दूत हे सगळं सांगू लागला. नंदीचे डोळे लाल बुंद झाले होते रागानं. काय करावं, याला शिंगात मारावं असं नंदीला वाटत होते. परंतु त्या ठिकाणी महादेव अचानक हसले आणि गंभीर आवाजात म्हणाले, पार्वती जगतजननी आहे, या युद्धाच्या प्रसंगाला कैलास घाबरत नाही. ठीक आहे, जा तू अंधकासुरला सांग आम्ही युद्धास तयार आहोत. आणि तो राक्षस त्या ठिकाणी म्हणला महागात पडेल आणि तो राक्षस निघून गेला. पार्वती माता आणि देवादेव महादेवांना म्हणले, स्वामी याला चांगला धडा शिकवा. नंदी त्या ठिकाणी म्हणाला, माता मला परवानगी द्या, मी आत्ता जातोय अंधकासुराला मारायला. भगवान शिवशंकर त्या ठिकाणी म्हणाले की त्याची शक्ती अफाट आहे, सगळ्यांनी मिळून आपण लढूया. आणि भगवान शिवशंकरांनी सगळ्या गणांना युद्धासाठी सज्ज केलं. सगळ्या देवता सज्ज झाल्या युद्धासाठी, कारण अंधकासूर राक्षस फार मोठी ताकद होती, अनेक देवी देवतांचं वरदान त्याच्याकडे होतं. माता पार्वती अधिमाया शक्ती नवशक्ती जागृत झाल्या त्या ठिकाणी सगळ्या. आणि काही दिवसात अंधकासुरानं कैलास पर्वतावरती आक्रमण केली. अमावस्येची रात्र होती, चंद्र नव्हता, तारे झाकलेले होते आणि अंधकासुराचं सैन्य हिमालयाच्या दिशेनं चालत होतं. राक्षस, हत्ती, घोडे, आवाज घुमत होता. आणि त्या ठिकाणी शिवगणांनीही गर्जना केली. नंदीनं आपला शिंग वाजवलं आणि विशेष म्हणजे सगळ्यात पुढं हा वीर नंदी होता लढायला. अनेक राक्षस नंदीनं मारले, शिंग खुपसायचे राक्षसाच्या पोटात. भगवान शिवशंकराची ताकद नंदीकडे होती. नंदी त्या ठिकाणी म्हणू लागला, माझे माता पिता शिव पार्वती आहेत, त्यांच्यापर्यंत मी तुम्हाला जाऊन देणार नाही. आणि त्या अंधकार सुराचा जो सरदार होता वृकटासूर नावाचा राक्षस, अफाट शक्ती त्याला, अनेक शिवगणांना तो फेकून मारू लागला वृकटासूर. आणि विशेष म्हणजे तो देवगणांना गिळू लागला राक्षस वृकटासूर.
युद्ध चालू होतं. इंद्रदेव त्या ठिकाणी आला आणि इंद्रदेवाचा जो हत्ती होता ना, ऐरावत नावाचा हत्ती, तो हत्तीच या वृकटासूर राक्षसांना गिळून टाकला. अनेक सैन्य गिळले आणि देवसेना त्या ठिकाणी घाबरून पळू लागली इकडं तिकडं. असुर मोठमोठ्याने हसू लागले आणि प्रत्यक्षात महादेव आले युद्धामध्ये. महादेव त्या ठिकाणी नंदीवर बसले आणि नंदीनं भयंकर अशी गर्जना केली की संपूर्ण पृथ्वी हादरू लागली, कैलास हादरू लागलं. आणि महादेव वृकटासूर राक्षसाच्या समोर गेले. भगवान शिवशंकराच्या एका हातात त्रिशूल, दुसऱ्या हातामध्ये तलवार होती आणि नंदी आपल्या भव्य शिंगाने सज्ज होता. आणि नंदीनं आपली शिंग जी ती वृकटासुराच्या छातीत खुपसली राक्षसाच्या. आणि महादेवाने त्रिशूलानं प्रहार केला आणि वृकटासूर त्या ठिकाणी हादरला. आणि त्यानं गिळलेलं जे सैन्य होतं, देवसैन्य, हाती, तो तोंडातून बाहेर पडला. हर हर महादेवच्या घोषणा होत होत्या आणि त्या ठिकाणी वृकटासूर मृत्युमुखी पडला. हे पाहिल्यानंतर अंधकासूर होता तो पुढे आला. तो सुद्धा घाबरला होता, परंतु त्याला गर्व होता ताकदीचा आणि वरदानाचा. त्याच्याकडे भयंकर अशी गदा होती. त्यानं जमिनीवरती जर गदा पडली तर जमिनीला भेगा पडत होत्या. परंतु समोर होते महादेव, नंदी, कार्तिकी, गणेश, इंद्र, सगळ्या देवांनी अंधकासूर राक्षसाला घेरलं होतं आणि माता पार्वती नवशक्ती सगळ्या बाजूनी होत्या. आणि भगवान शिवशंकरांनी आपला त्रिशूल अंधकासुराच्या दिशेनं फेकला. त्रिशूळ लागला, परंतु त्या ठिकाणी अंधकासुराचं जे रक्त पडत होतं त्या रक्तातून अनेक राक्षस तयार होत होते. काय करावं हे कळेना. तो जखमी झाला होता, परंतु त्याचा मृत्यू झाला नव्हता. आणि त्या जखमी अवस्थेमध्ये नंदीवरती त्यानं गदेचा प्रहार केला आणि नंदी जमिनीवरती कोसळला. वेदना झाल्या होत्या नंदीला. नंदी उठण्याचा प्रयत्न करत होता, महादेवांना मदत करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु नंदीला उठता येत नव्हतं. आदिमाया शक्ती त्या ठिकाणी माता पार्वतीनं चंडिकेचं रूप धारण केलं आणि या नवशक्तीनं या राक्षसाचं जे रक्त होतं अंधकासुराचं ते जमिनीवरच नंतर पडून दिलं नाही. चंडिका देवी रक्त पिली आणि प्रत्यक्षात महादेवानी अंधकासुराचा वध. भगवान शिवशंकराने या राक्षसाला वर उचलून धरला तर त्रिशूलाने वरच, आणि माता चंडिकेने हे रक्तप्राशन केलं. परंतु नंदी हा जमिनीवरती कोसळला होता आणि विव्हळत होता. इकडे देवांनी विजय घोषित केला की विजय झाला म्हणून. राक्षस मारले गेले आणि जे काही थोडे राहिले ते पळून निघून गेले कैलासावरून. रात्र झाली. पार्वती माता नंदीजवळ आलेली होती आणि नंदीच्या डोक्यावरून हात फिरवत होती प्रेमाचा. सूर्य उगवल्यानंतर दुसऱ्या दिवशी भगवान शिवशंकर होते आणि भगवान शिवशंकरांनी नंदीच्या डोक्यावरून हात फिरवून नंदीला एक वरदान दिलं की हे नंदी, तू फार मोठा पराक्रम केलास, देवतांना तारण्याचा प्रयत्न तू केलास.
आणि तुला मी एक वरदान देतो की आजपासून या पृथ्वीतलावरती या अमावस्याला तुझा सन्मान म्हणून बैलपोळा हा सण साजरा केला जाईल, असं वरदान त्या ठिकाणी दिलं. म्हणून मित्रांनो, जो बैल आहे तो भगवान शिवशंकराचा नंदी बघा, भगवान शिवशंकराचं वाहन. आणि आजही आपण पाहतो येणारी जी भाद्रपद अमावस्या आहे त्या अमावस्याला बैल पोळा म्हणून सण साजरा आपण करतोय बघा. काही श्रावण अमावस्याला म्हणजे अमावस्यालाच करतो हा बैलपोळा. म्हणून हा नंदीच्या पराक्रमाच्या खुणा आहेत या. म्हणून अवश्य बैलपोळा आपण साजरा करा आणि आपल्या बैलांचा सन्मान त्या ठिकाणी करा. सुंदर अशी ही बैलपोळ्याची कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय असे आम्हाला कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.